पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अखिल भारतीय तेरापंथ युवा परिषद आणि भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ यांच्या संयुक्त विद्यमाने शहरात मेगा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान अमृत महोत्सव 2.0 या अभियानाअंतर्गत आयोजित या उपक्रमात नगरकरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून सेवाभावी भावनेचं दर्शन घडवलं. तसेच या रक्तदान शिबिरास फार मोठा प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात आनंद ऋषी हॉस्पिटल रक्तपेढी, जनकल्याण रक्तपेढी, सावेडी येथील हेल्पिंग हँड्स फॉर हंगर संस्था, व्यापारी संघटना तसेच भाजप शहर जिल्हा सर्व सेल आणि सर्व संस्था यांचा सक्रिय सहभाग होता. या शिबिराचं मुख्य आयोजन भाजपा जैन प्रकोष्ठ सेलचे राज्य सचिव आणि केंद्रीय मध्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य सुदर्शन डुंगरवाल आणि प्रकाश बच्छाव यांनी केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलन आमदार संग्राम भैया जगताप आणि भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते, सुदर्शन डुंगरवाल यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नगरसेवक निखिल वारे, मर्चंट बँकेच्या संचालिका मीनाताई मुनोत, भाजपा सावेडी मंडळाचे अध्यक्ष CA Dnyaneshwar Kale, Bhajpa शहर मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब सानप, नगरसेवक विपुल शेटिया, माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी, भिंगार भाजपचे वसंत राठोड, पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते आदी मान्यवर उपस्थित होते आणि अनेक सामाजिक संस्था सहभागी झाल्या होत्या. पदाधिकारी, मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सुदर्शन डुंगरवाल यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. Jajwalya news संपादक किशोरभाई भंडारे, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.